मनोज ओव्हाळ यांच्या ए.एम.कन्सल्टन्सी कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उद्योजक राकेश ओसवाल यांच्या हस्ते संपन्न. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. खोपोली, बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील भानवज बौद्धवाडा या ठिकाणी खोपोलीतील युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते, आदर्श व्यक्तिमत्व मनोज ओव्हाळ यांच्या ए.एम.कन्सल्टन्सी कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा यशस्वी व नामवंत उद्योजक म्हणून ओळखले जाणारे राकेश ओसवाल यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मनोज ओव्हाळ यांचा स्वभाव अतिशय शांत व समजूतदार आहे. त्यामुळे त्यांनी नव्याने सुरू केलेल्या व्यवसायाला शुभेच्छा देण्यासाठी उद्योजक राकेश ओसवाल, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत साठे, माजी नगरसेवक कैलासभाऊ गायकवाड, बौद्धाचार्य अरुण गायकवाड, उदय गायकवाड, शंकर कांबळे, आर पी आय नेते सुनील सोनवणे, ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र कांबळे, धनंजय मराठे, विशाल गायकवाड, दीपक गायकवाड, विजय सोनवणे, पत्रकार तय्यबभाई खान, सागर जाधव, आकाश जाधव, प्रवीण कोल्हे, विनोद ओव्हाळ, रवी ओव्हाळ, युवा नेते शिवा कांबळे, अजय ओव्हाळ, परिवारातील महिला सदस्य कल्पना जाधव, सावित्री जाधव, प्राची मराठे, मंगल कांबळे, प्रज्ञा कांबळे, विद्या ओव्हाळ, ममता जोशी, निकिता जोशी यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज ओव्हाळ यांनी नव्याने सुरू केलेला व्यवसाय हा सदरील कार्यालयातून विमा पॉलिसीची सर्व प्रकारची कामे, जसे की आयुर्विमा पॉलिसी, आरोग्य विमा पॉलिसी, सर्व प्रकारचे वाहन विमा पॉलिसी, सर्व प्रकारची विमा कामे व इन्कम टॅक्सची सर्व कामे केली जातील, असे त्यांनी सांगितले. उद्घाटन सोहळ्यात सहभागी झालेल्या अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना मनोज ओव्हाळ यांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मनोज ओव्हाळ यांच्या पत्नी अश्विनी मनोज ओव्हाळ यांनी मनात उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न केला.